काही गैरसमज आय व्ही एफ आणि फर्टिलिटी ट्रीटमेंटबद्दल प्रचलित झालेले आहेत आणि एक मोठा गैरसमज म्हणजे आय व्ही एफमुळे कॅन्सर होतो का खरं सांगतो एवढे बिलियन बेबीज आय व्ही एफमुळे मुळे आता आहेत जगामध्ये गेले पन्नास वर्ष आय व्ही एफची टेक्नॉलॉजी पूर्ण जगभर पसरलेली आहे एवढे असूनसुद्धा आय व्ही एफमुळे एखादा पर्टिक्युलर कॅन्सर होतो असं काही शास्त्रज्ञांना किंवा लिटरेचरला समोर आलेलं नाही काय होतं खूपसे आय व्ही एफचे पेशंट्स हे ओबेस असतात जाडीने खूप असतात खूपसे आय व्ही एफचे पेशंट हे चाळीशी नंतर प्रेग्नन्सीला प्रयत्न करत असतात आणि एखादी पंचवीशीची मुलगी आणि चाळीशीची स्त्री याच्यावर चाळीशी पन्नासीला एकूणच कॅन्सरचं प्रमाण थोडं शरीरात वाढलेलं असतं अशावेळी तुम्ही ट्रीटमेंट जर घेत असाल तर अर्थातच ते असोसिएशन असू शकतं पण आय व्ही एफच्या औषधामुळे किंवा आय व्ही एफच्या प्रोसिजरमुळे कोणाला कॅन्सर होतो किंवा होणाऱ्या बाळाला काही त्रास होतो असं काहीही अजून शास्त्राने अजून दिसून आलेलं नाही